नमस्कार, मी सुखदा तिखे. मी इयत्ता बारावीत आहे आणि मी ट्रॅव्हल अँड टुरिझम करते आहे. तर आज आमच्या इथे या छान निसर्गरम्य वातावरणात एक ज्युनियर्सचं स्वागत समारंभ आहे. तर त्यासाठी आम्ही रिसेप्शन काउंटरवर होतो आणि खूप छान अ अनुभव आलेला आहे आम्हाला. तर आ बरेच आमचे कार्याध्यक्ष, ट्रस्टी इथे उपस उपस्थित आहेत. सो आणि मी रिसेप्शन काउंटरवर होते. तिथे आम्ही स सगळ्या गेस्टना. नमस्कार, मी सुखदा तिखे. मी आत्ता ट्रा इयत्ता बारावीत आहे. मी ट्रॅव्हल अँड टुरिझम करत आहे आणि आज या निसर्गरम्य वातावरणात आपटे ज्युनियर कॉलेजचा स्वागत समारंभ आहे. तर या स्वागत समारंभासाठी बरेच मान्यवर जसे ट्रस्टी, कार्याध्यक्ष हे इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीत आज आम्ही इथे एक मोठा आणि भव्य समारंभ करत आहोत. तर या समारंभासाठी आम्ही एक रिसेप्शन काउंटर जो होता तो आम मी स्वतः हँडल केला होता आणि त्या रिसेप्शन काउंटरवर आम्ही प्रत्येक गेस्टना एक फूल, अत्तर आणि गुलाब पाणी देत हो देत होतो. आणि त्यानंतर मग आता आत एक कार्यक्रम छोटासा चालू आहे. त्यात शपथ, स्वागतगीत, परत इनॅग्युरल कन्क्लुडिंग साँग हे सगळं तिथे म्हणलं जाणार आहे. तर
म्हणजे हे शिक्षण तू घेत असताना तुला या कार्यक्रमाचं व्यवस्थापन करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल तुला काय वाटतं?
हां, त्यासाठी मी खूप आभारी आहे आपटे प्रशालेची, कारण हे खरंच खूप मोठी अपॉर्च्युनिटी आणि खूप मोठी जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकली आहे आणि ही जबाबदारी मला इतर कुठेही मिळाली नसती जी त्यांनी दिली आणि प्रचंड कॉन्फिडन्स हा आम आमच्यात वाढला. अगदी आमचे घरचेही म्हणतात की पहिली मी आणि आत्ताची मी हा दोन्ही प्रचंड फरक होता आणि खूप चांगला कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि या क्षेत्रात खूप मोठी संधी आहे आपल्याला करिअरची. त्यामुळे ख खूप चांग चांगलं क्षेत्र आहे हे.
हं, बोल.
नमस्कार, माझं नाव संकेत जिरवणकर आहे. मी आपटे कॉलेजमधून शिकतो आहे. त्याचा मला पंधरा दिवस झाले. त्याचा मला बराच
तू काय शिकतोयस आपटे प्रशालेत?
Electrical maintenance.
हां.
मी आपटे कॉलेजमध्ये इलेक्ट्रिकल मेंटेनन्स ह्या विषय शिकतो आहे. त्याचा मला बराच फायदा झालेला आहे आणि आत्ता जो प्रोग्लॅम प्रोग्राम चालू आहे त्यात मी त्याच्यात आम्ही मी आणि माझे सहकारी सगळी अरेंजमेंट केलेली आहे इलेक्ट्रिकलची, जी साऊंड सिस्टम, लाईटिंग आणि असं बरंच लाईटिंग आणि बरंच काही, आणि आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट्सही बनवलेले आहेत.
ओके.
नमस्कार, माझं नाव आहे ऋतुजा अभिजित एकशेटे. मी रत्नागिरीकडून मधून खास मी आपटे शा आपटे शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला आली आहे. पहिला दिवस तर खूप मस्त वाटतं आहे. सगळ्या कॉलेजेसमध्ये तर पहिला दिवस अभ्यासाने सुरू केला जातो, पण या कॉलेजने या या कॉलेजने आम्हाला एक नवीन म्हणजे प्रोत्साहनदायी वातावरण निर्माण केले आहे. सगळ्यांची ओळख करून दिली आहे. आणि मी माझं ॲक्च्युली मत होतं की मला फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन घ्यायची होती, पण लोकांकडून, खूप जणांकडून आपटे आपटे शाळेचं खूप न नाव झालेलं आहे. सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की आपटे आपटे कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या, म्हणून मी इथे घेतली. आणि मला खूप अभिमान वाटतो की मी या शाळेची एक विद्यार्थिनी आहे.
आज तू इथे आली आहेस, शाळेने तुला पहिल्या दिवशी या वातावरणात आणलं आहे, निसर्गरम्य वातावरणात. तुला काय वाटतं त्याबद्दल?
मला खूप आनंद होतो आहे की पहिला दिवस आमचा निसर्गदायी वातावरणातच सुरू झाला आहे आणि कसलीही अभ्यासाचं टेन्शन नाही आहे. एकदम असं फ्रीली वागू शकतो. आणि खूप खूप म्हणजे आधी तर वाटलं की कोण इथे आपल्या ओळखीचं नाही, आपलं कसं होईल, तर सगळ्यांना ब सगळे असे बाजूला बसलेले, त्यामुळे ओळख खूप झाली आमची चांगली, खूप चांगले फ्रेंड्स मिळाले आहेत. आणि यापुढेही एकदम असा चांगला प्रवास होईल माझा दोन वर्षाचा, असं मला वाटतं.
<clears throat> माझी पाल्य मानसी गर्दे हिला मी आप लक्ष्मणराव आपटे प्र ज्युनियर कॉलेजमध्ये सायन्ससाठी ॲडमिशन घेतली आहे. कॉलेज चांगलं आहे हे सगळ्यांना सर्वमान्यच आहे, पण तेथील उपक्रम हा वेगळा उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम आहे. त्यांनी जो आजचा पहिला कॉ कॉलेजचा फर्स्ट डे ठरवलेला आहे हा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये ठरवला आहे आणि वेगळ्या प्रकारे ते मा मांडतायत. त्यांनी खूपच आश्चर्य वाटलं आणि आम्हाला पालकांनासुद्धा सहभागी करून घेऊन त्याच्यामध्ये की एक अतिशय वेगळी तिथला वातावरणामध्ये त्यांनी ओळख करून दिल्याकारणाने हा उपक्रम खूपच अतिशय चांगल्या प्रकारे ते राबवत आहेत आणि त्यांनी त्यांच्या संस्थेची पण माहिती पहिल्याच दिवशी अतिशय व्यवस्थितपणे दिली. त्यामुळे कुठेही संदिग्धता पालकांच्या मनामध्ये राहणार नाही आहे. बाकीचं शिक्षण तर ते देणारच आहेत, पण शिक्षणाशिवाय इतर गोष्टी ज्या त्यांचं जे त्यांनी ते ह्या दोन वर्षामध्ये ते विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत याची पण कल्पना त्यांनी पहिल्या दिवशीच दिलेली आहे. त्यामुळे अति अजिबात मनामध्ये कुठेही काही भीती म्हणा किंवा काय करतील मुलं, कसं वातावरण राहील याची चिंता राहणार नाही आहे. मुल आपला मुलगा मु आपली मुलगी पाल्य व्यवस्थित योग्यरित्या मार्गदर्शन घेणार आहे आणि त्यांना यश प्राप्तीसाठी शाळा पण प्रयत्न किती उत शाळा किंवा कॉलेज त्यांचं किती योग्य प्रकारे मार्गदर्शन करणार आहे याची पण आम्हाला माहिती योग्य प्रकारे मिळाली आहे. त्यामुळे आम्हाला अतिशय चांगलं वाटतं आहे की हा प्रकार त्यांनी हा जो प्रकार प्रकाराने ते साध्य करतायत, पहिला दिवस साजरा करतायत, खूपच चांगलं वाटलं त्याच्यामध्ये.
काय वाटलं मग पहिला दिवस?
हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
हे बघ, कशासाठी हे केलं त्यांनी, तर पहिल्या दिवसापासून तुम्हाला फ्रीडम मिळावं की तुम्ही you are just like a free bird.
हं, हं.
एकतर म.